श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मांजर पुन्हा पुन्हा घरात येऊ लागली तर सावधान. वास्तुशास्त्रानुसार मांजर शुभ की अशुभ? मांजरीच घरात वारंवार येण हे शुभ आहे की अशुभ आहे, याविषयी आज आपण नारदपुराण नुसार माहिती घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की रस्त्याने चालताना जर मांजरीने आपला रस्ता ओलांडला तर आपण जे काही काम करायला चाललो असतो त्यामध्ये नक्की अडथळे येतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून जुने जाणते म्हणजे आपले पूर्वज त्यांनी सांगून ठेवले की मांजरीने तुमचा रस्ता ओलांडला तर तुम्ही जे काही महत्त्वाचं काम करायला चाललेले आहात ते काही काळासाठी स्थगित करा. थोडासा काळ व्यतीत होऊ दे आणि मग ते काम करा, म्हणजे कामात अडथळे येणार नाहीत. मांजरीचे दिसणं तसेच मांजरीचा आवाज हा नारद पुराणानुसार अपशकुन आहे. मात्र या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही घरांमध्ये मांजर पाळू शकता. मांजर अतिशय छान प्राणी आहे. आपण मांजरीवर खूप प्रेम करतो, अगदी जीवापाड त्यांना जपतो. त्यांनी घरात मांजर पाळले आहे, त्यांच्या मांजरावर खूप प्रेम असतं, ते वात्सल्य करतात, प्रेम भावनेने त्यांना वागवतात. त्यांनी मांजर पाळली आहे ही माहिती त्यांच्यासाठी नाहीये. मात्र हे वाचल्यानंतर तुमच्या भावनांना ठेस पोहोचू शकते, तुम्ही दुखावले जाऊ शकता. जे शास्त्र सांगते ते सांगणं आमचं कर्तव्य आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव आम्हाला करता येणार नाही. मात्र या ठिकाणी एक गोष्ट अगदी खात्रीने आम्ही सांगतो की मांजर पाळणे ही गोष्ट अशुभ नाहीये. त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची बला, कोणतेही संकट अजिबात येणार नाही. आपण पाहूया की नेमकं नारदपुराण नेमकं काय म्हणत. नारद पुराणानुसार तुमच्या घरामध्ये तुम्ही मांजर पाळू शकता, मात्र जर एकापेक्षा जास्त मांजरी पुन्हा पुन्हा घरामध्ये येऊ लागल्या तर मात्र काहीतरी अशुभ नक्की घडत, काहीतरी चुकीचं अकल्याणकारी नक्की घडत. कारण अशा प्रकारे एकापेक्षा जास्त मांजरीचं घरामध्ये येणे हे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देते. त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, सकारात्मक ऊर्जाचा नाश होतो. असं म्हणतात की ज्या घरामध्ये पुन्हा पुन्हा मांजर येऊ लागतात त्या घरातील लोकांच्या आरोग्यामध्ये चढउतार पाहायला मिळतात. आरोग्य ढासळू लागत, या ना त्या कारणाने घरातील लोक आजारी पडतात. आरोग्याबरोबरच अजूनही अनेक समस्या त्या घरामध्ये निर्माण होतात.
एक समस्या संपली की दुसरी निर्माण होते, दुसरी संपली की तिसरी. समस्यांची शृंखला त्या घरांमध्ये निर्माण होते. अडचणी संपता संपत नाहीत आणि म्हणून तुमच्या घरामध्ये मांजर पुन्हा पुन्हा येत असतील तर एक उपाय, त्यांना येऊ देऊ नका. ज्या घरामध्ये नित्यदेवाची पूजा केली जाते, देवघराला स्वच्छ ठेवले जात, त्या घरांमध्ये मांजरीच्या येण्याने कोणताही परिणाम दिसत नाही. कारण देवपूजेचा प्रभाव असतो किंवा मांजरीचे येण्याने जी काही नकारात्मक ऊर्जा निर्माण होते तिला नष्ट करण्याचं काम देवपूजा करत असते. मात्र देवपूजेचे काही नियम असतात आणि हे नियम सर्वांनाच पालन करणं शक्य होत नाही. म्हणूनच जास्त मांजरी येऊ लागल्या तर तुम्हाला असे दिसते की या मांजरींची संख्या वाढतच चालले आहे. तर मात्र हा एक संकेत आहे की नजीकच्या भविष्यात तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावर मोठे संकट येऊ शकते. म्हणूनच हा सावधानतेचा होण्याचा इशारा आहे. शास्त्रांमध्ये जी काही माहिती सांगितलेली असते ती तुमचे जीवन कल्याणकारी व्हावं, तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या येऊ नये, तुम्ही सुखी संपन्न आयुष्य लाभावे यासाठी असते. तुमच्या मनामध्ये भीती बसावे, तुम्ही घाबरावं आणि मग देवाचा धावा करावा, अशा प्रकारे शास्त्र कधीही कोणतीही माहिती पुरवत नाही. मांजरीविषयी काही अशा अपशकुनी घटना आहे. जरी तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त मांजरी नसतील, एक मांजर आहे. तुम्ही झोपलेले असताना जर तुमच्या अंगावरती अचानक मांजर पडली तर हे मृत्यूचे प्रतीक आहे. या ठिकाणी तुम्ही घाबरून जाऊ नका, तुम्ही सावधानता बाळगायला हवी. एखादा मोठा अपघात होऊ शकतो, एखादा मोठा आजार डोकं वर काढू शकतो. मृत्यूने हा एक संकेत दिलेला आहे की कदाचित तुमच्यावरती मोठं संकट तुमच्या जीवावर बेतू शकतं आणि म्हणून सावधान होण्यासाठी शास्त्राने आपल्याला ही माहिती पुरवली आहे. घरामध्ये जी वृद्ध स्त्री आहे त्या वृद्ध स्त्रीच्या डोक्यावर जर एखाद्या मांजराने पंजा मारला तर त्या वृद्धाच्या नातवंडांवर मोठं संकट येऊ शकतं. कदाचित तुम्हाला हे हास्यास्पद वाटेल, मात्र आपल्या पूर्वजांनी खूप विचारपूर्वक हजारो वर्षांच्या अभ्यासातून हे शास्त्र काढले आहे. तुमच्या घरामध्ये जर मांजरीच्या रडण्याचा आवाज येत असेल, जर मांजरीच्या भांडणाचा आवाज पुन्हा पुन्हा येत असेल तर आपल्या घरामध्ये वाद विवाद निर्माण होतात. लोक एकमेकांशी भांडू लागतात.
गृहक्लेश घरामध्ये निर्माण होतात, कारण त्याच्या आवाजातून जी नकारात्मक ऊर्जा असते ही ऊर्जा आपल्या घरामध्ये शांततेच भंग करते. घरातील लोकांचं जे मन आहे त्या मनावरती विपरीत परिणाम होतो. एकंदरीतच आपली मनस्थिती बिघडते आणि मग घरामध्ये वादविवाद निर्माण होतात, भांडणे निर्माण होतात. मांजरीला आपण दूध पाजतो, अतिशय चांगली गोष्ट आहे. मात्र जर ही मांजर चोरून तुमच्या घरातला दूध पीत असेल, फक्त एकदा चोरून दूध पिल्याने काय होणार नाही, मात्र ही मांजर वारंवार तुमच्या घरातील दूध चोरून पीत असेल तर मात्र धनहानीची दाट शक्यता असते. मोठ्या प्रमाणात धनाचा नाश होऊ शकतो, पैशांचा नाश होऊ शकतो, घरामध्ये गरिबी येण्यास सुरुवात होऊ शकते. जर आपण जुन्या काळचा विचार केला तर गोधन हेच सर्वात मोठं धन होतं. लोक गायी पाळायचे आणि ज्याच्या घरासमोर जास्त गायी तो सर्वात जास्त श्रीमंत अशी श्रीमंतीची व्याख्या होती. आणि म्हणून त्या काळातील सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध, दही, ताक वगैरे. एखाद्या मांजराने जर त्या दुधाच्या भांड्यामध्ये तोंड घातलं तर ते संपूर्ण दूध खराब व्हायचं, मग त्याचा मोठा तोटा व्हायचा. कदाचित त्यामुळेच ही गोष्ट शास्त्रांनी नमूद केलेली असेल की मांजरीने चोरून दूध पिण ही धन नाशाची संबंधित बाब आहे. त्यामुळे त्या त्या काळामध्ये हे निष्कर्ष अगदी बरोबर होते. मात्र याचा अर्थ असा नाही की या काळामध्ये हे निष्कर्ष लागू होणार नाही. यातील बऱ्याचशा गोष्टी आजच्या काळात सुद्धा लागू होतात. नारदपुराण व्यतिरिक्त अजूनही अनेक जणांनी पुस्तके लिहिलेली आहे. खरंतर या लोकांचा जास्त अभ्यास नसतो. काही ठिकाणी मला असं वाचण्यास मिळाले, या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. एक पुस्तक आहे, लेखक सुद्धा प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तंत्रमंत्र शास्त्रामध्ये मांजरीला काळ्या शक्तीचं प्रतीक मानण्यात आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही अलक्ष्मी आहे. अलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची मोठी बहीण. तर ही अलक्ष्मी कुठे असते? ज्या ज्या ठिकाणी लोक पापकर्म करतात, चुकीचं काम करतात, अधर्माने वागतात, मांसाहार यांचे सेवन करतात, त्या ठिकाणी अलक्ष्मी वसते. अलक्ष्मी ही दारिद्र्याची देवी आहे, गरिबीची देवी आहे. म्हणून ज्या ठिकाणी अलक्ष्मी असते त्या ठिकाणी लोकांना कधीही सुख लाभत नाही, ते नेहमी अडचणीत असतात. तर या अलक्ष्मीच वाहन आहे मांजर. आणि मांजर हे राहू ग्रहाच परम प्रतीक आहे, परम अशुभतेचे प्रतीक आहे आणि म्हणून मांजर पाळू नये अशा प्रकारचा सल्ला अनेक जण देतात.
या पुस्तकांवर मुळीच विश्वास ठेवू नका. मांजरीला घरामध्ये प्रवेश देऊ नये अशा प्रकारचा उल्लेख चुकूनही कोठेही नाही. तसेच मांजर हे अलक्ष्मीचे वाहन आहे असा उल्लेख सुद्धा नारद पुराणांमध्ये आढळत नाही. अलक्ष्मी निम्न दर्जाच्या घरामध्ये वास करते. ज्या घरातील लोक पितृ श्रद्धा घालत नाही, आपल्या पूर्वजांना श्राद्ध अर्पण करत नाहीत, अशा लोकांच्या घरामध्ये अशा लोकांच्या घरामध्ये अलक्ष्मी राहते. राहू असेल, केतू असेल, शनी असेल हे पापी श्रेणीतील ग्रह आहेत आणि या राहूच प्रतिनिधित्व करते मांजर. अशा प्रकारची चुकीची माहिती ब्याच ठिकाणी दिसते. काही पुस्तकांमध्ये तर अगदी हास्यास्पद गोष्टी आहेत. मांजरीला जिन्न आणि प्रेतात्मे यांचं प्रतीक मानलेलं आहे. हे कधीही कुणाच्याही कोणाचंही भलं करत नाही. खरं तर ते इकडे तिकडे भटकत असतात आणि ह्या मांजरींना त्यांचे प्रतीक मानन ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. अजूनही असे उल्लेख आढळतात की मांजर ही कबुतराची शिकार करते. जेव्हा ही मांजर या उंदरांना खाते, पक्ष्यांना खाते, तेव्हा केतू ग्रह आहे तो दुर्बल बनतो आणि राहू ग्रह प्रबळ बनतो. खरे तर या लोकांना हे सुद्धा माहिती नाहीये की राहू आणि केतू एक दैत्याचे एक भाग आहे. एक धड आहे तर दुसरा शिरा आहे. म्हणून अशा चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. अगदी मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता आपण घरामध्ये मांजरी पाळा. मांजर ही खरतर खूप चांगला प्राणी आहे. आपल्याला अनेक संकटातून मांजरीने वाचवण्याच्या कथा पाहायला मिळतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.